नाही हो. तिचा घास ओढून घेते हो त्या बाईच्या माझ्या. तिला काय नशिबात नाही पडू देतो हे बुगडे होय. खाऊ दे, जाऊ दे पडत. होते ना, जाऊ दे,
उजवे वळण, डावे वळण. तर चला सोडवूया.
नाही पडत.
समजा ही आणि हे दोघं आहेत. कोण कोण आहेत? सीता, ही आहे सीता, ही आहे राम.
उतर खाली. मग लहान आहे का तू?
सीता राम कुठं निघाले? राम आणि सीता उत्तरेच्या दिशेने, उत्तरेच्या दिशेने निघाले. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम दिशा.
नालायक कुठले.
उत्तरेच्या दिशेने दहा किलोमीटर निघाले. दहा किमी, दहा किलोमीटर निघाले, चालून गेले. सीता डावीकडे, सीता डावीकडे, हे डावे वळण, सीता डावीकडे आणि राम राम किलोमीटर कसं जातोय? उजवीकडे. सीता डावीकडे आणि राम उजवीकडे. सीता सीता डावीकडे, डावीकडे म्हणजे इकडे. सीता डावीकडे आणि राम उजवी. सीता पाच किलोमीटर जाते, फाईव्ह किमी.
अशी तर उत्तरेच्या दिशेने निघाले.
हम्म.
हां हां हे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. हं, उत्तरेच्या दिशेने निघाले. हां, वर निघाले, दहा किलोमीटर गेले. हं. समजा सीता डावीकडे, हं, सीता इकडे गेली.
हम्म.
हां हां राम इकडे गेला.
हम्म.
हं, उजवीकडे वळाला इकडं. हं, दहा किलोमीटर गेल्या. सीता पाच किलोमीटर आणि राम तीन किलोमीटर चालून गेल्यावर थांबले. हं, सीता पाच गेली, राम तीन गेला.
हम्म. हम्म.
हं, आणि थांबले.
हम्म.
हं, त्याचं थोडं जास्त अंतर. हां, नंतर ते आपल्या जागेवरून पंधरा किलोमीटर दक्षिणेला गेले. नंतर ते आपापल्या जागेवरनं पंधरा किलोमीटर दक्षिणेकडे गेले, म्हणजे खाली गेले.
खाली, खालच्या दिशेने.
हं. हे बी पंधरा गेला आणि हे बी पंधरा गेला.
हम्म. हम्म.
पंधरा किलोमीटर, पंधरा किलोमीटर गेले. हा ना.
हम्म.
तर सीता रामपासून किती मीटर अंतरावर आहे असं होय ते. काय झालं, तू काय करत आहे?
हम्म. शोध येतोय तुमचा, शिकवला ते.
छे, तर सीता याच्यापासून किती अंतरावर आहे म्हणते सीता.
हे हात काढा. हम्म.
आता ही सीता कुठं पोहोचली? इथं. हं. राम कुठं आहे?
इथं
इथं आहे. हां, ऑप्शन कुठं दिलेले?
हे काहीतरी लिहिले मी.
हां, मग काय हे झालं. हे किती दिलं त्यांनी? आता हे अंतर आहे ना, मग हे पाच आणि हे तीन नाही, हे हे किती अंतर आहे आणि हे तीन, हे इकडेही पाच आहे आणि इकडं तीन आहे, आठच मीटर असेल ना किलोमीटर.
आयत तयार. हां. हो, बरोबर आहे, आठच किलोमीटर.
झालंच की मग जोडाचंच आहे. आताच ना, ती इथं आहे आणि ती इथं आहे.
हम्म.
हे पाच किलोमीटर आणि हे इतकंच अंतर इथं येईल, हे तीन, मग तीन आठ किलोमीटर असं.
हम्म.